हाय हॅलो नमस्कार, मी सेजल आणि स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर तुम्हाला ॲक्च्युली माझं बॅकग्राऊंडमधून कळलं असेल की मी दुसरीकडे आले. ॲक्च्युली मी आलेली आहे एक वर्षानंतर, जेव्हा पिल्लू पोटात होती 7व्या महिन्यामध्ये मी माझ्या माहेरी गेले होते डिलेवरीसाठी आणि आता डायरेक्ट पिल्लू 8 महिन्याची झाले तेव्हा आले, म्हणजे ऑलमोस्ट एक वर्ष झालेलं आहे. एक वर्ष आत्ता होईल गणपतीमध्ये. तर आजचा म्हटलं व्लॉग तुम्हाला दाखवूया की पिल्लूचं रुटीन कसं चालू आहे. ॲक्च्युली 8 दिवस झालेले आहेत मी येऊन. पिल्लूला थोडंसं रुटीन बसायला, सगळ्यांकडे जायला, इथे रुळायला थोडासा वेळ लागला. आधी थोडीशी पप्पा मम्मी सोडून गेले तेव्हा ती थोडी किरकिर करत होती, माझ्याकडेच येऊन चिपकून चिपकून बसत होती, त्यामुळे काही व्लॉग वगैरे काही शूट करता आला नाही. पण आता म्हटलं करूया आपण. आता मम्मी पिल्लूला घेऊन गेल्या आहेत बाहेर, म्हटलं आपण व्लॉग शूट करावा, व्लॉग चालू करावा आणि हा व्लॉग संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की पिल्लूच्या काय काय रिॲक्शन्स आहेत. ॲक्च्युली आता सगळ्यांकडे ती जाते, पण आत्ता तुम्ही जे आत्तापर्यंत माझं पाहिलं ते माहेरचं रुटीन होतं. आता माझं सासरचं रुटीन मी तुम्हाला दाखवते, तर व्लॉग पूर्णपणे कंटिन्यू करा. हे जे मी घरून आणलेले प्लांट्स होते ना, ते मी इकडे लावलेत आणि मस्त आज फ्लॉवर पण आले आज त्याला खूप छान. तर इथे मी ठेवलेत. पावसाचं थोडंफार इथून पाणी पडतं आणि हे जे प्लांट आहे जे मी इथे ठेवलं आहे, कारण का ह्याला खूप छान असं पालवी पण फुटलेली आहे, पण हे इकडे ठेवलं आहे कारण का डायरेक्ट पावसामध्ये ना ते पूर्ण कोमजलं होतं, तर त्यामुळे ते इथे ठेवलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे तुळशी वृंदावन आहे इथे, त्यानंतर इथे कढीपत्त्याचं झाड आहे, इथे गुलाबाचं झाड आहे आणि तुम्हाला दाखवते अजून एक. हा आहे आमचा हॉल. आता पिल्लू गेले जस्ट, त्यामुळे मला सगळं आवरता आलं आहे. तरी पण इथे आमच्या बॅग्स वगैरे पडल्यात, कारण का आम्हाला ॲक्च्युली बेबी कबड घ्यायचं आहे, ऑर्डर केलेलं आहे, ते येईल तेव्हा तुमच्यासोबत मी रिव्ह्यूसुद्धा शेअर करेन. आता हे सध्या तरी असं आहे. आणि हे जे वरती लावलेले आहेत ते सगळे आमच्या लग्नामध्ये भेटलेले जे गिफ्ट्स आहेत ते इथे लावलेत. इथे आमची फ्रेम आमच्या फ्रेंड्सनी फ्रेम दिली होती, माझ्या फ्रेंड्सनी. आणि इथे सगळं रुखवतीचं सामान ठेवलं आहे, कपाट वगैरे पण लावायचं आहे, सगळं अस्ताव्यस्त झालं आहे. आणि इथे आहे मी, आणि इथे आहे मी. मम्मी पिल्लूला बाहेर घेऊन गेला होता, त्यामुळे म्हटलं की पिल्लूचा खाऊसुद्धा करून ठेवावा, कारण का हल्ली काय होतं आहे, तिला इतकी भूक लागते की ती रडून रडून गोंधळ घालते, त्यामुळे पहिले हिचा खाऊ करायला लागतो. आमचं थोडंसं बाजूला ठेवून पहिले हिचं करायला घेतलं, त्यानंतर ते शिजतंय तोपर्यंत म्हटलं आपण भाकरी करूया. आणि पिल्लूचा जो मी खाऊ करते ह्या आधी पण मी शेअर केलं होतं, तर आम्ही कन्हेरी करतो, काही ठिकाणी भरडी म्हणतात.
तर ह्याच्यामध्ये तांदूळ आणि डाळ एकत्र समप्रमाणात घ्यायची आणि ते ना धुवून वाळवून ठेवायचं प्रॉपर. त्यानंतर त्यामध्ये तूप आणि थोडंसं बदाम टाकून ते पूर्ण मिश्रण भाजून घ्यायचं आणि ह्याची बारीक पेस्ट करायची. आणि लहान मुलांना खूप छान आणि वजनवाढीसाठी खूप छान आहे. तर इथे माझ्या सायमल्टेनियसली बाजूला भाकरी पण चालू होत्या आणि इथे आम्ही तिघंजणच राहतो, त्यामुळे तेवढा काही लोड पण नाही आहे, त्यामुळे पटकन असं जेवण होऊन गेलं माझं. तर आत्ताच पिल्लूचं खाऊ पण करून झालं आहे आणि भाकरी पण करून झाल्या. आता पिल्लू तर अजून काही आले नाही आहे, मम्मी पण आल्या नाही आहेत, तर त्यामुळे मग आता लसूण सोलून घेते. आज करायची शेपूची भाजी. तर ॲक्च्युली मला नाही येत, पण बघू करणार आहे. जसे म्हणजे पालेभाजी असतात त्याच टाईप असते, त्यामुळे मी केली नाही आहे. तर पहिल्यांदा करीन आणि मग काय ते शेअर करते तुमच्यासोबत. पिल्लू तिकडून आले आले अगदी लगेच झोपून गेली, कारण का मम्मी सांगत होत्या ती भरपूर खेळली, त्यामुळे ती लगेच झोपून गेली. आणि त्यानंतर मग म्हटलं आपण लसूण आणि थोडीशी भाजी खोडून घ्यावी आणि लसूण आणि भाजी खोडून झाली की लगेच पिल्लू उठून गेली. श्रीदा आता झोपेतून उठले, तर आता ती आपल्याला करून दाखवणार आहे. तिला आम्ही शिकवलंय कसं करून दाखवायचं. चला, इथे इथे बस रे मोरा, तुला घालतो चारा, चारा खा पाणी पी, बुर्र जा बुर्र जा. इथे इथे बस रे मोरा. हे बघ इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघा. इथे इथे बस रे मोरा, तुला घालतो चारा, चारा खा पाणी पी, बुर्र जा बुर्र जा. खाऊ खाणार आता आमच्या बाळ. श्रीदा उभी राहिली आम्ही नाही पाहिली, श्रीदा उभी राहिली आम्ही नाही पाहिली. श्रीदा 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 श्रीदा. इथे इथे बस रे मोरा, तुला घालतो चारा, चारा खा पाणी पी, बुर्र जा. दादा बोला, दादा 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 दादा. श्रीदाला आता दादा बोलता येतं, त्यानंतर श्रीदाला बाबा बोलता येतं, मामा बोलता येतं ना. श्रीदा बोलून दाखव, बोलून दाखव. दादा दादा दादा. तिला काय करतो आम्ही इथं बाहेर घेऊन बसतात मम्मी, तेव्हा ती ना कोण जात असेल ना गेटच्या इथून, तर तेव्हा त्याला ए दादा ए दादा असा हाक मारते. हो ना, कोणाला हाक मारते तू सांग, कोणाला हाक मारते तू? आणि टाटा एक करता येत आम्हाला, टाटा. बघ बघ तिकडे बघ, नानीला टाटा कर, नानीला टाटा कर, टाटा.
श्रीधा, कोण भरवतंय? कोण भरवतं तुला? नानी. नानी भरवते. ॲक्च्युली नानी म्हणजे ह्यांची मम्मी म्हणजे सासूबाई. कारण का कसं आमच्या घरात अजून एक बाळ आहे. बाळ म्हणजे ताईंचा मुलगा, तर तो पण मम्मींना नानी म्हणतो. तर आता कसं लहान मुलं त्यांचं त्यांचं बघूनच बोलत असतात की त्यांच्यापेक्षा थोडे जे मोठे काय म्हणतील तेच बोलत असतात. मग त्यामुळे आम्ही पण तसंच शिकवलं आहे, म्हणून दादीच्या ऐवजी नानी घेतलंय. <laughs> बोबडी काय हो, आता नानी पण बोलायला शिकायचं. छान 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 नानी बोलायचं. हो दादा कुठे आहे दादा? चला ही आता खातीये, मम्मी भरवतायत तिला, तर ही खाते तोपर्यंत मी शेपूची भाजी करून घेते. मी लसूण सोलत होते तोपर्यंत मम्मी आल्या होत्या, त्यामुळे त्यांना विचारून आता मी रेसिपी करते. तर इथे पहिले मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, त्यानंतर त्यामध्ये मिरच्या घालते. ॲक्च्युली मिरची मी कमी खाते आणि माझ्या घरचे जरा थोडे जास्त खातात, म्हणजे जास्त तिखट ते प्रेफर करतात आणि मी थोडंसं कमी खाते. पण मी मीडियम प्रमाणामध्ये मिरच्या टाकल्या होत्या, 3 ते 4 मिरच्या मी चिरून कापून टाकल्या होत्या. त्यानंतर त्यामध्ये लसूण टाकला आहे 5 ते 6 पाकळ्या. आणि लसूण तुम्ही कुठल्याही पालेभाजीमध्ये जास्त टाकलात ना खूप छान चव येते. त्यानंतर याच्यामध्ये टाकलेला आहे कांदा. ॲक्च्युली माझ्या घरी म्हणजे माझ्या माहेरी शेपूच्या भाजीमध्ये कांदा नाही टाकत, पण इथे आम्ही टाकतोय. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता मी टाकते आहे मूगडाळ. मूगडाळच्या ऐवजी तुम्ही तूर डाळ किंवा मग मसूर डाळ तुम्ही टाकू शकता, पण मी इथे मूगडाळ प्रेफर केलं आहे टाकायला. मूगडाळ व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे मी चवीनुसार मीठ आणि त्यानंतर शेवटला टाकलेलं आहे बारीक चिरलेलं शेपू, शेपूची भाजी. ॲक्च्युली काय काय वेळेला काय होतं, मी शेपूची भाजी खात नाही, म्हणजे आता इथे आल्यापासून खाते, आधी खात नव्हते, कारण का त्याला असं वेगळाच वास येतो, त्यामुळे मी पहिल्यांदाच करते असं म्हटले मी. कारण का मेथीची भाजी, त्यानंतर दुसऱ्या कुठल्या पालेभाज्या असतील त्या मी खाते, पण शेपूची भाजी खात नसल्यामुळे मी पहिल्यांदा करते इथे. आणि खूपच छानसुद्धा झाली होती, सगळ्यांनी कौतुकसुद्धा केलं. त्यानंतर पिल्लूचं खाऊन वगैरे झाल्यानंतर आम्ही जेवायच्या आधी पहिले तिला आंघोळ घालतो, कारण का ती जरा आहे ना, आम्ही जेवायच्या वेळेस ती झोपून जाते. कारण का आता तिचं कसं होतं आहे की तिला आंघोळ घातल्या घातल्या तिला झोपायला लागतंय. बघा कसं रडणं चालू आहे. रडल्यानंतर ती लगेच झोपून जाते. आमचं जेवण करून झालं तोच तिला लगेच जाग येते, कारण का हिचं काय आहे की आधीपासूनच लहान असल्यापासून ती खूप छोट्या छोट्या झोपा घेते, म्हणजे सकाळी दिवसा, आणि रात्री हिची चांगली झोप होते, त्यामुळे ती दिवसा जाम खेळते पण आणि थोड्या थोड्या वेळेला झोप घेते.
काय?
आणि तिला असं बाहेर आणलं ना की तिला खूप आनंद होतो. आणि बाहेरमध्ये आता थोडंसं वातावरण पण थोडं पावसाळ्यासारखं आहे, त्यामुळे खूप छान पण वाटतंय आणि हिरवळ हिरवळ भारी वाटतंय. त्यानंतर थोडं खेळल्यानंतर 2 तासातच तिला लगेच भूक लागते. मग त्यानंतर मी तिला नाचणी सत्व खायला देते. आता हे नाचणी सत्व आम्ही थोडं पॅक फूडचं बनवलेलं, तर मी ह्याची पण रेसिपी आधी शेअर केली आहे की नाचणी सत्व कसं करायचं आहे. तर हवे असेल तर मी खालती लिंक देते तुम्हाला, नक्की चेक करा.
आता खाऊन वगैरे झालं आहे, संध्याकाळचे वाजले आहेत 5. आम्हाला बाहेर जायचं आहे. ॲक्च्युली घरी पण पिल्लू थोडी कंटाळते खेळून खेळून, त्यामुळे इथे मामांचं घर आहे तिकडे घेऊन जातो तिला संध्याकाळचं, जरा थोडी ती खेळते. आणि आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. आम्हाला थोडा उशीर होईल यायला. हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, बाय बाय.